हे सोडलंय का ते?
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. तरडोलीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान आणि या यात्रेच्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालवली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. आड्याल पिस्टन, त्याच्या पड्याल बावऱ्या आणि त्याच्या पड्याल बक्या, अतिशय सुंदर.
मागणं गाडी आल्या, गाड्यावर लक्ष द्या.
सगळ्यांनी शांतता राखा. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील. कुणीही या ठिकाणी.